मिरजेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाले. मिरजेतील अनेक तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्र येत आरोग्यनगरीत हे अत्याधुनिक हॉस्पिटल उभं केलंय. यावेळी बोलताना मंत्री आबिटकर म्हणालेत की, वैद्यकीय क्षेत्रात सेवाभावी वृत्ती आणि दर्जेदार सुविधांची आवश्यकता आहे. शासकीय व खाजगी तत्वांवर चांगल्या सुविधांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. मिरजेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, भाजप नेते मकरंद देशपांडे, जनसुराज्याचे नेते समित कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. उच्च दर्जाची आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील 45हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभा केलंय. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय हे 150 बेडचे असून 60 बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान operation theatres, CT scan, USG, X-ray laboratory असून या रुग्णालयात 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. यावेळी doctor Dilip Takle, doctor Shirish Chavan, doctor Shishir Gosavi, Sau Sanika Prani, doctor Shabana Mujawar, doctor Vinod Paramshetti, doctor Riyaz Mujawar, doctor Suraj Tamboli, doctor Somsherwar Patil, doctor Vikramsinh Jadhav, doctor Amit Gadve, doctor Amit Joshi, doctor Sarang Gosavi, doctor Abhiman Pawar, doctor Aarti Pawar, doctor Vishwanath Patil, doctor Geeta Kadam, doctor Gaurav Phule, doctor Anurag Chavan, doctor Rohit Kadam, doctor Avinash Patil, doctor Bhaskar Prani, doctor Jaydhaval Bhomaj, doctor Yogesh Jamge, doctor Sudhir Kadam, doctor Rahul Gosavi, doctor Ankita Gosavi, doctor Ranjit Patil, doctor Ashwini Patil, doctor Sabera Tamboli, doctor Kausar Mulla, doctor Aditi Phale आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभा केले. त्यामुळे मिरजेच्या आरोग्य पंढरीला पुन्हा एकदा आधुनिक तंत्रज्ञानाचा क्रिटिकल रुग्णांना फायदा मिळणार आहे.
युनिक हॉस्पिटलच्या निमित्तानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटलची सुरुवात झाली आहे. अलीकडच्या काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा जो फरक होतो आहे, त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल म्हणून होईल अशा पद्धतीचं काम डॉक्टर्सनी सुरू केलं आहे. याचा आदर्श महाराष्ट्रातल्या सगळेच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी अशा पद्धतीचं व्रत अंगीकारण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करावा, अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची आजच्या कार्यक्रमातून एक चांगला संदेश निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये जाईल.
आपल्या कार्यक्रमात काल धैर्यशील मानेंनी सांगितलेले की अजूनही जनतेतला मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत म्हणून आपल्या कालच्या कार्यक्रमात बोललेले त्यांनी.
वैद्यकीय क्षेत्रा
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे सर्वसामान्य माणसांच्यासाठीचं निश्चितपणाने एक असामान्य नेतृत्व आहे. साहजिकच त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांच्याविषयी लोकांच्यामध्ये असणारी प्रचंड उत्स्फूर्तता, या सगळ्यांमुळेच ती उत्स्फूर्त अशा पद्धतीची प्रतिक्रिया नोंदवलेली आहे आणि निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं डायनॅमिक काम ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं काम आमचे नेते निश्चितपणानं करतायत.
मंगेशकर रुग्णालयात जो का प्रकार घडला त्या प्रकारानंतर तुम्ही बाकीच्या रुग्णालयांना काय आदेश दिलेला आहात का?
मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये विलंब झाला, अशा पद्धतीची घटना भविष्यात घडू नये यासाठी योग्य त्या पद्धतीची SOP आपण शासनाच्या तर्फे जाहीर करतोय आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंगसुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं आम्ही करतोय.
एक समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीनं मंगेशकर रुग्णालयाला दोषी ठरवलेलं आहे. तसेच आता मंगेशकर रुग्णालयाला जी अनामत रक्कम पेशंटकडून घेतली जात होती ते न घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं राज्यभरामध्ये तुम्ही कोणते आदेश देणार आहात की बाबा अनामत रक्कम घ्यायची नाही वगैरे असे काय?
खरं तर ट्रस्ट ॲक्टखाली नोंदणी झालेल्या संस्थांच्याबद्दलची काही नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आहे आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते. ते चौकशी समितीचा रिपोर्ट अंतिम झाल्यानंतर याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल. परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं ज्या पद्धतीनं ट्रस्ट ॲक्टखालच्या रूल्स रेग्युलेशनचं अबॉलिशन केलेलं आहे त्यांनी, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय गंभीर आहेत.
एकीकडे खाजगी रुग्णालयांच्या.